काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारत पाकिस्तानचे संबंध नाजूक व्हायला लागलेत. अर्थात ते कधीही प्रबळ नव्हतेच, पण आता जी काही घटना घडली त्या घटना घडल्यानंतर अर्थातच परिस्थिती अधिकाधिक चिंताजनक होत चालली. या संदर्भात जर आपण विचार केला तर भारताकडून काही निर्णय घेण्यात आले, त्याच्यानंतर पाकिस्तानकडून काही निर्णय घेण्यात आले. दोन्हीकडून घेण्यात येणारे निर्णय आंतरराष्ट्रीय राजकारणात नेमका काय प्रभाव पाडतील याबद्दलही अनेक चर्चा सुरू होत आहे. पण जसं सर्जिकल स्ट्राईक झालं होतं तशा संदर्भातला आता पुन्हा काही होईल का अशाही चर्चा सुरू असताना आता आता डिजिटल वार देखील भारतानं सुरू केला आहे असं बोललं जात आहे. कारण एक संदर्भातली भूमिका भारतानं घेतली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सिंधू पाणी करार जो होता त्याच्या संदर्भातही स्थगिती दिली आहे. वेगवेगळे निर्णय घेण्यात आले, बॉर्डरही बंद करण्यात आली आहे. आता असं असताना या सगळ्या निर्णयामध्ये एक निर्णय पाकिस्तानला सहन झाला नाही किंवा तो जास्त बोचणारा ठरला, तो म्हणजे पाण्यासंदर्भातला. कारण पाण्यासंदर्भातचा निर्णय पाकिस्तानला जिव्हारी लागणारा होता आणि त्यांच्याकडून देखील दुसरा एक निर्णय घेण्यात आला. आता तो निर्णय कसा आहे, त्याचे परिणाम काय होतील हे आपण पाहणारच आहोत. पण या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे भारताचा एक जवान चुकून पाकिस्तानच्या तावडीत सापडला आहे आणि त्या जवानाला पाकिस्ताननं ताब्यात घेतलंय. आता ताब्यात घेतल्यानंतर नेमके स काय काय समीकरणं होतील, काय काय गणितं सेट केली जातील किंवा नेमकं काय काय घडू शकतं या संदर्भात आणि जो काही पाकिस्तानने शिमला करार संदर्भात निर्णय घेतला त्या संदर्भात नेमका काय प्रभाव पडणार आहे, या दोन तीन गोष्टींचा घटनाक्रम आपण एकत्र पाहणार आहोत आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात तेही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय मॉडर्न मीडिया. आता जेव्हा पाकिस्तान आणि भारत यांचा प्रश्न येतो किंवा हा वाद जेव्हा जेव्हा पुढे येतो तेव्हा सगळ्यांच्याच भावना एक तीव्र स्वरूपात उमटतात. म्हणजे अगदी भारत पाकिस्तानची मॅच जरी असली तरीही त्या भावना कोणत्या लेवलला जातात हेही आपण पाहतो. आता तर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये एक जवान चुकून पाकिस्तानच्या तावडीत सापडणं हे भारतासाठी चांगली साईन नक्कीच नाही आहे. नेमकं काय घडलं होतं हे पाहणंही गरजेचं आहे. म्हणजे जे जवान पाकिस्तानच्या हद्दीत गेले, घडलं असं होतं की एक दिवसा अगोदरच त्यांची बदली झाली होती असं बोललं जातं आहे आणि तिथली त्यांना जे काही एक लाईन असते, म्हणजे बॉर्डरवर एक कुंपण असते, एक लाईन असते, त्याच्या पलीकडे शंभर दोनशे मीटरपर्यंत देखील आपली सीमा असते आणि तो जो एक शंभर दोनशे मीटरचा एक जो पट्टा आहे त्या पट्ट्यात शेती आहे. त्या पट्ट्यातली जी काही शेती आहे तिथं जे काही शेतकरी काम करतात, कष्ट घेतात, त्यांनाही संरक्षण देण्याचं काम सैन्याचं असतं. त्यामुळे सकाळी तिथं जे काही शेतकरी काम करत होते त्यांच्या संरक्षणासाठी दोन बी एस एफचे जवान तिथं तैनात होते. आणि या दरम्यानच चुकून जी काही एक सीमारेषा होती, झिरो बॉर्डर ज्याला आपण म्हणतो, ती बॉर्डर चुकून त्या बी एस एफ जवानाकडून क्रॉस झाली आणि तो पलीकडच्या हद्दीत गेला. पलीकडच्या हद्दीत गेल्यानंतर पाकिस्तान पाक रेंजरने त्याला ताब्यात घेतलं. अर्थात ही घटना घडल्यानंतर म्हणजे रात्री उशिरापर्यंत भारताकडले जे काही विशेष अधिकारी होते सैन्याच्या संदर्भातले, त्यांनी वेगवेगळे प्रयत्न केले, पाक रेंजरसोबत बोलण्याचा प्रयत्न केला, त्या सैन्याला सैनिकाला परत आणण्यासाठीही प्रयत्न केले, मोठी बैठक करण्यात आली, पण ह्या सगळ्यांचा परिणाम फारसा पाहायला मिळाला नाही. विशेष करून आपल्याला हेही लक्षात घ्यावं लागेल की आता अशी परिस्थिती निर्माण झाली असताना पाकिस्तानच्या हातात एक वाढलेलं ताटच मिळालंय आणि अशा वेळी ते त्या सैनिकाला परत करण्याची शक्यता अशात तरी कमी दिसते, कारण काहीतरी निगोशिएशन ते नक्कीच ठेवतील आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जो काही दबाव भारत पाकिस्तानवर टाकतोय तो दबाव कमी करण्याच्या अनुषंगानं त्या सैनिकाचा वापर केला जाऊ शकतो का, हाही मोठा एक प्रश्न इथं निर्माण होतोय. आता जर आपण दोन्ही करार जर पाहिले, सिंधू पाण्यासंदर्भातला जो करार जो पाकिस्तानला जास्त झोंबला आहे आणि त्याच्यामुळं तो उतावळेला उतावळा झाला आहे, तो हालचाली करू पाहतोय, त्यांचे सैनिकही तैनात करण्यात आले, तिथं बऱ्याच हालचाली चालू आहेत असं दिसतंय. त्याच्यानंतर बैठक बैठकीचे फारसे परिणाम समोर चांगले सकारात्मक आल्यानंतर आले नाही. त्याच्यानंतर मात्र पाकिस्तान मीडियामध्ये जो काही जवान आपला तिकडे पकडला गेलाय त्याचे फोटो व्हायरल झाले. तो फोटो व्हायरल झाल्यानंतर मात्र आता वेगवेगळ्या शक्यता पुढे यायला लागल्यात. जो आता पाकिस्ताननं निर्णय घेतला, म्हणजे पाण्यासंदर्भात भारताकडून निर्णय घेतल्या गेल्यानंतर पाकिस्ताननं निर्णय घेतला की शिमला कराराला स्थगिती द्यायची. आता शिमला कराराला स्थगिती द्यायची म्हणजे याचा अर्थ जर आपण पाहिला तर शिमला करार म्हणजे एकाहत्तरचं जेव्हा युद्ध झालं होतं त्या युद्धानंतर अर्थात भारत तेव्हा जिंकला होता आणि मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला पराभव स्वीकारावा लागला होता. म्हणजे जवळपास नव्वद ते त्र्याण्णव हजार सैनिक तेव्हा भारताच्या ताब्यात होते. नंतर करार झाल्यानंतर ते परत पाठवले गेले. पण त्या कराराच्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर वेगवेगळे त्यात गोष्टी होत्या, तरतुदी होत्या. त्या तरतुदी जर आपण पाहिलं तर त्यात सगळ्यात मोठी तरतूद अशी होती की जे काश्मीरचा मुद्दा आहे तो काश्मीरचा मुद्दा भारत पाकिस्तान हा यांच्यातला अंतर्गत मुद्दा आहे. या अंतर्गत मुद्दा असल्यामुळं कोणताही तिसरा देश, म्हणजे तिसरा देश म्हणण्यापेक्षा जे काही आपण मोठमोठे देश बाकीच्या देशांना कंट्रोल करू पाहतात किंवा मोठ्या भावाची भूमिका निभावू पाहतात, म्हणजे अमेरिका असेल, रशिया असेल, चीन असेल, असे इतर बरेच देश, त्यांची भूमिका या दोघांच्या मध्ये असणार नाही असं यात स्पष्ट सांगितलेलं होतं. आणि हा जो प्रश्न आहे काश्मीरचा तो दोन देश बसून चर्चेतून सोडवतील असा एक त्यात उल्लेख होता. जर याच कराराला स्थगिती भेटली तर साहजिकच तिसरा कोणताही देश यामध्ये मध्यस्थी करू शकतो आणि कोणता देश मध्यस्थी करेल यावरूनही आंतरराष्ट्रीय पातळीवर वेगवेगळे तर्क संदर्भ पुढे येऊ शकतात. त्यामुळे जर आपण विचार केला तर कुठे ना कुठे म्हणजे अनेक देश आज भारताच्या बाजूने बोलत जरी असले तरी भारत ज्या पद्धतीनं विकास करतोय ते जर पाहिलं तर भारतावर दबाव आणण्यासाठी पाकिस्तानला आतून ताकद पुरवण्याचं काम देखील याच्या माध्यमातून होऊ शकतं. आता हे जर आपण शिमला करार जर पाहिला किंवा त्याच्या तरतुदी पाहिल्या आणि आता जर त्या गोष्टी या संदर्भात जर आपण तपासून पाहिल्या, जर त्याला स्थगिती भेटली किंवा हे करारच बंद झाले, निश्चितच भारतासाठी काही गोष्टी सोप्या होणारच आहे. म्हणजे जे काही एल ओ सी आहे किंवा जे काही सीमा आहे त्या संदर्भातलेही अनेक जे गुंतागुंतीचे प्रश्न आहेत त्याचाही फायदा भारताला होणार आहे. भारत आतमध्ये जाऊ शकतो किंवा त्यांचे सैनिक पुढे येऊ शकते, ह्या गोष्टी होणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आता भारतीय सैनिक बी एस एफचा जवान त्यांच्या हातात लागला आहे तो जवान जर परत आणायचा असेल तर आता निगोशिएशनमध्ये भारत सध्या तरी थोडंसं एक पाऊल पाठीमागे आहे का असा एक प्रश्न निर्माण होतो. अर्थात आंतरराष्ट्रीय दबाव जर वाढवला गेला तर पाकिस्तानला तो सैनिक सोडावाच लागणार आहे. पण आपण जर दोन चार वर्ष अगोदर गेलो तर अभिनंदन नावाचा आपला एक सैनिक तिकडे गेला होता आणि त्याला परत आणण्यासाठी भारताला मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागले होते. तेच प्रयत्न आता करायला गेले तर ते तितके प्रमाणात शक्य होतील का याबद्दलही वेगवेगळे तर्क आहेत. पण अशा परिस्थितीत बी एस एफचा जवान चुकून तिकडं जाणं याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा या संदर्भात भारताची आता नेक्स्ट भूमिका काय असणार आणि या जे काही ऑपरेशन भारत करू पाहत होतं याला या सैनिकामुळं कुठेतरी अडथळा मिळू शकतो का किंवा मग याचा वेगळ्या पद्धतीनं वापर भारत करू शकतो, या एकंदरीत विषयाकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहताय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.